कराड उत्तर मतदारसंघात रासपचे उमेदवार सोमनाथ चव्हाण यांनी सर्वसामान्य जनतेतून उदंड प्रतिसाद, प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी युवकांचा पुढाकार.
नमस्कार, आपण पाहता power marathi news आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रिया घेतो.
आपण आज जे निवडणुकीला उभा आहे ते विकास कामाचे काय काय मुद्दे घेऊन उभा आहे?
विकास कामाबद्दल मी तुम्हाला सांगतो की आपल्या कराड उत्तर 259 विधानसभा मतदारसंघामध्ये बरेच बेरोजगार तरुण पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी रोजगाराला जात आहेत. काही राष्ट्राच्या बाहेर जात आहेत, काही दुबईला जात आहेत. आणि कराड तालुक्यात पहिल्यांदा प्रथमतः माझा जास्त जोर असेल रोजगारासाठी. रोजगार, नवीन नवीन तरुण युवकांना रोजगार मिळवून देणे, त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, प्रत्येक गावात महिलांसाठी सक्षमीकरण, महिलांना त्या योजनेचा लाभ मिळवून देणे हे महत्वाचं सगळ्यात विषय असेल. तसेच प्रत्येक गावात आपण आज बघताय की शासनाच्या बऱ्याच योजना आहेत, त्या फक्त ठराविक कुटुंबापर्यंत पोहोचतात, त्या तळागाळात पोहोचत नाही.
विकास कामाचे म्हणजे जे बेरोजगारांना बाबा काम उपलब्ध तरुणांसाठी, तरुणांचा तो विचार करणारा नेता पाहिजे ना, की बाबा आज 5 वर्षानंतर येणार की पुन्हा फिरकणारच नाही. समस्या ज्या ज्या बाबांनो आरोग्यासाठी तुम्ही म्हणा बाबा, एखाद्याला उपचारासाठी एखाद्याची परिस्थिती नाही आहे, त्याच आपण त्याला फोन करू शकतो ना, असा नेता पाहिजे. आणि आपला नेता कसा आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टी कितीही वाजता तुम्ही संपर्क साधला तरी स्वतः तुम्ही त्या म्हणजे नेत्याला फोन करू शकता. तसं यांच्या मध्यस्थी तुम्ही मध्यस्थी घालू लागणार ना, म्हणजे PI manager आहे, तसं इथं काय नाही ना, इथं डायरेक्ट आहे, इथं डायरेक्ट तुमची सगळी कामं होऊ शकते त्या. आणि सर्वसामान्य म्हणजे शेतकऱ्याच्यातल्या आपलं आतापर्यंत काय झालं, रोज रोज तीच, दरवर्षी तीच तुम्हाला बघायला भेटणार, जर नवीन काहीतरी पाहिजे ना. आणि आता कसं यंग जनरेशन जरा आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला आमचा जो ग्रुप आहे तो सगळा यंग आहे, त्याच्यामुळं आम्हाला कोणत्याही गोष्टीचं म्हणजे ही नाही आता की टेन्शन नाही की आम्हाला 100% माहिती आहे की आमचा विजय होणार आहे.
सर्वसामान्यांचे कोणते कोणता मुद्दा आपण उपस्थित केला?
आज या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय सोमनाथ भाऊ चव्हाण यांच्या प्रचारार्थ या ओगलेवाडी गावामध्ये आज त्यांची प्रचार फेरी चालू आहे. सर्वसामान्यांचे मुद्दे तुम्ही मला विचारलं, त्याबद्दल मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. आजपर्यंत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जे प्रस्थापित धनदांडगे आहेत, कारखानदार आहेत, त्यांनीच निवडणुका लढवलेल्या आहेत. परंतु या प्रस्थापित पक्षामधनं कधीही सामान्य कुटुंबातल्या सामान्य व्यक्तीला उमेदवारी दिली जात नाही. परंतु राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून माननीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी एक सामान्य कुटुंबातला युवक ज्याला समाजकारणाची आवड आहे आणि समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर ते अतिशय चांगलं होतं. अशा पद्धतीने माननीय सोमनाथ भाऊ चव्हाणांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली.
नमस्कार. आज कराड उत्तर 259 मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष महादेवजी जानकर यांच्या वतीने सोमनाथ रमेश चव्हाण रासप या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळून आज निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीमध्ये बघायला गेलं तर आता पहिल्या ज्या लढाई झाल्या त्या धनशक्ती विरुद्ध धनशक्ती झाल्या. आता जी लढाई आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. आता जे आम्हाला जिथे जाईल तिथे चांगला प्रतिसाद मिळतोय.
सोमनाथ भाई तुम आगे बढ़ो,
युवकांचा प्रतिसाद प्रचंड मोठा प्रतिसाद आहे आणि युवकांचं जे प्रेम सोमनाथ चव्हाणवरती आहे ते अखंड राहणार. आणि सोमनाथ चव्हाणच्या जो जो त्याच्या सोमनाथ चव्हाणच्या बरोबर जो कार्यकर्ता आहे त्याला कसलीही आयुष्यात अडचण आली तर सोमनाथ चव्हाण त्याच्या बरोबर खंबीरपणे उभे राहतील.
सोमनाथ भाई तुम आगे बढ़ो,
तसेच सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहील की प्रचार करताना शांततेत प्रचार करा. कोणालाही आपल्या माता भगिनींना किंवा तर आपल्या वयस्कर मंडळींना कुठलाही त्रास होईल अशी वागणूक करू नका. आपल्याला शांततेने ही लढाई जिंकायची आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.
सोमनाथ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.